मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे निमसोड या मैदानामध्ये. निमसोड मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहूया. गाव कुठलं?
निमसोड.
निमसोड. शिवाला आणलाय आज.
हो.
शिवा आज अं, चांगला पळाला ना? बघितली गाडी भैया?
हो.
हा, कोणासोबत पळाला शिवा माहित आहे का तुला? का पप्पांनी नियोजन केलेलं?
पप्पांनी.
पप्पांनी केलेलं होय. कितवीला आहेस?
दुसरीला.
दुसरीला आहे. मग इकडं मैदानात कसं काय आज?
काय ना, सुट्टी होती शाळेत.
सुट्टी होती म्हणून आला का?
हम्म.
चालतंय, शुभेच्छा तुला. कुठलं गाव?
खेराडे विटा.
काय आपल्या बैलाचं नाव काय आहे?
बलमा.
बलमा. बलमा चौदाव्या गटात झालाय गटपास, सेवेसाठी पात्र ठरलाय.
हो.
आज कुणासोबत पाहायला तो?
करवडीच्या बादलवर.
करवडीच्या बादल सोबत.
हो.
आज कसं नियोजन आहे?
नियोजन काय, अं, मामाने शुभम लवळे करते, त्यांनी गेले.
होय.
हो.
किती मैदान झाले आता? गुलाल किती झालं आपल्या बैलाच?
आता बैलाचा आता म्हणजे आदत मध्ये बैलाचा गुलाल सात आठ झाली ते.
हा.
आता दुसऱ्यात जरा बैल अं, हे झाला होता, पण आता परत झालाय.
पायऱ्यामुळे जरा अडचण आहे.
हा, पहिल्यामुळे तेच तर आता पहिल्यासारखा झालाय परत लागलाय, हा वाढल्या.
परत गती वाढली ना? शुभेच्छा भैया तुला.
धन्यवाद.
मित्रांनो, वडगावकरांचा बलमा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. भाई, आज कोणासोबत पळाला तो?
अंजीर बरं, नरसिंहपूरचा.
नरसिंगपूरच्या अंजीर सोबत. चांगलं नियोजन आज केलेलं आहे ना?
हा.
आतापर्यंत किती मैदानात राहिला भैया?
अं, आणल्यापासून आधी आणलेला मुंबईला गेला आत्ता मध्ये.
हम्म.
आधी आणलेला तेव्हा दोन मैदान राहिलेला, चोरडमध्ये आणि पाचोडमध्ये लकी बरं.
हा.
आणि आता मध्ये नंद्यावर या राहिलेला फायनलला चोरडमध्ये.
राहिलेला.
हा.
किती मैदान झाली टोटल त्याची?
एक सात आठ मैदान झाली.
होय. कुठल्या खांदी पळतो तो?
दोन्ही खाली.
दोन्ही खांदे बाहेर ना?
हा, दोन्ही खाली पब्लिक बोलतो.
चांगला पळतोय मग. शुभेच्छा भैया.
धन्यवाद.
मित्रांनो, गुरसाळेकरांचा रावण आणि बादल घरचा साज आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज भैया घरचंच नियोजन केलंय.
हो, घरचंच नियोजन राहते, दहा वाजता नियोजन राहते.
हा.
घरची गाडी पळाली, पहिली गाडी पळाली वरुडला, वरुडमध्ये गाडी राहिली.
हा हा. हम्म. आता घरचे नियोजन झाली पाहिजेत भैया जास्त.
हो, घरच्याच गाड्या पळायला पाहिजे.
आहे ना? कारण पायऱ्याची लय अडचण येते आता.
हा, पहिल्या
आता वायदीचं बी प्रमाण वाढलंय, आहे ना?
दोन्ही पण पहिले ते खांदाला पळते, त्यामुळे
किती मैदान झाली या जोडची?
ह्या जोडीचं दुसरं मैदान आहे.
हा.
पहिल्या मैदानात घरची गाडी आणली होती राहील, आणि हे दुसरं मैदान आहे.
हम्म. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नरसिंगपूरचा अंजीर आणि सुंदर दोन्ही गटपास झालेले सेमीसाठी पात्र ठरले. आज अं, भैया कुणासोबत पळायला?
शो बालमासंग पळाला.
कोणता बलमाव?
वडगाव.
आसिफ भैया.
वडगावकरांचा. आणि आपला सुंदर?
सुंदर.
बाजीराव.
बाजीराव कोणता हो?
पुसेगाव.
पुसेगावच्या बाजीराव सोबत. आज कसं लावलेलं हे दादा नियोजन?
लागला असं जोडीदार आहेत सगळे एकमेक.
होय, मैत्री खातीर.
मैत्री खातीर बैल दिली.
चांगले. किती मैदान किती झाली हो बैलाची आपल्या?
बरीच मैदान झाली. आता तीन वर्ष झाली दोन्ही बैल.
बरी झाली. होय, किती गुलाल झाला आतापर्यंत?
दोघांचं मी नाही म्हणलं तरी चाळीस पंचेचाळीस तुला झाली.
चांगलं झाले की मग. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाघरीकरांचा सर्जेराव पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज भैया कोणासोबत नियोजन केलेलं त्याचं?
आज निगडी सोने.
निगडीचा सोन्या.
हा,
आज कसंही नियोजन झालं?
मग त्यांचा फोन येत होता, म्हणलं देऊ एक मैदानामध्ये मग हाणली गाडी.
हम्म हम्म किती मै मैदान झाले हो आपल्या याची गुलाल?
गुलाल आता चिपळूणमध्ये एक चार नंबर गेला पाठवड्या संदर्भात, तो सहावा गुलाल होता.
हा, सहावा.
हम्म. जायली तर बैल गट काढतोय सीमेला थोडक्यात कधी लागते कधी मार खाते.
हा, कुठल्या खांदी पळतो आपला बैल?
बैल दो दोघांनी पोहतो पण डावीला स्पीड आहे. डावीला डावीला सांगतो.
डावीने स्पीड आहे का? शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
भैया कुठून आलाय?
तडसरवरून आलो.
तडसर. काय बैलाच नाव आपल्या?
सिंगम, घाटमाथा सिंगम.
घाटमाता एक्सप्रेस सिंगम. त्यासोबत कोण पळाला आज?
कॅप्टन.
हा बारक वासरू पळायला काय?
हो.
कॅप्टन. कॅप्टनचं किती मैदान आहे?
दुसरं मैदान आहे.
दुसरं आहे.
हो.
रोज मैदानात येतो काय?
होय.
अच्छा, नाही त्यामुळे आलाय है ना.
हो.
किती मैदान झाली ह्या बैलाची आपल्या?
बायलाची दहा बारा मैदान झालेले.
होय, कुठं कुठं राहिला रे भैया?
मग ह्याच्यात राहिला आता शिरावड्यात राहिलेला,
हा
पलूसमध्ये तर आमच्याच गावात एकदा राहिलेला, पुजारवाडीत पण राहिलेला.
हा हम्म हम्म कुठल्या साईडनं पळतो तो? उजवीनं?
तुम्ही खाली.
दुई खांडी बाहेर ना. चांगला पळतोय मग. शुभेच्छा तुला. मित्रांनो, वाकळवाडीकरांचा माणिक्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पाहिला हो?
नाशिक पैठणी साडीवाल्याचं सुंदर कराड.
होय, कसंही नियोजन लावलेलं?
हम्म. नियोजन म्हणजे पहिली गाडी आमच्या अंगापुरामध्ये पळालेली, चांगली पळाली होती गाडी, पण ढाळामुळे झाला तो बैल कमी आलेला, त्याच्यामुळे म्हणलं आता उराटीला तीच गाडी आणू आपण, त्याच्यामुळे नियोजन लावलं ते.
हा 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 आज गटाला रा- गाडी राहील, सेमीसाठी पात्र आले.
हो,
आतापर्यंत किती झाले त्याची मैदान?
त्याची मैदान भरपूर झाली. आता एक चार पाच दिवसापूर्वी वळशाला मैदान होतं, तिथं तीन नंबर केला त्यानं.
हा, तीन नंबर केला.
हा, गट काढला सात नंबर वरनं, मी दोन नंबर तासावर, फायनल एक नंबर तासावर.
कड ना. हा हा
इकडनं पळायला घेतलंय
किती गुलाल झाले होते आतापर्यंत?
आतापर्यंत तसं झालं असतील तरी एक साठ एक गुलाल झाले असतील.
साठ एक गुलाल झालं.
फक्त बैल अंधारात होता पायऱ्या, बाकी काय नव्हतं.
होय, शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, सोन्या पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. एकोणीसाव्या गटात पळालाय सोन्या. आज दादा कोणासोबत नियोजन केलेलं?
आज सर वाघेरीचं सर्जेराव.
सर्जेराव.
वाघेरी सर्जेराव.
चांगलं नियोजन केलेलं आज.
हो, तिला दिवस चाललेलं आमच्या डोक्यात नियोजन करायचं, पण आज तो मुहूर्त लागला गाडी करायचं.
हा हा आपला कुठून कुठल्या साईडून पळतो? डावी ना?
दुई गांधी पोहतो आपल्या स्वामी बाहेर.
एखादी बाहेर ना.
मग चांगलं नियोजन आज झालं. कुठं कुठं राहिला हो सोन्या?
अं, सोन्याचा आत्ता बघा दुसरा असून त्याचं ओपन मध्ये एक सात गुलाल झाले.
कोणतं कोणतं?
अं, अंगापूरचे दोन, सातेवाडी एक, कोकणला एक, अं, कोरेगाव एक आणि आपलं हे नागठाणे असं झालेलं माझं.
हा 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 हम्म
आणि आसूला पण एक.
मग चांगलं तुमचं नाव केलंय कमी दिवसात त्यानं.
बैलांना लई नाव केलं आमचं.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, आवारवाडीकरांचा बाजा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज बाया कोणासोबत पळाला तो?
त्या नरसिंहपूरचा ते सुंदर.
नरसिंहपूरच्या सुंदर सोबत. आज कसंही नियोजन केलेलं आहे?
आता तिच्या ज्वेलर्स करतो आपण.
होय. आज गाडी कुठल्या तासात पळाली?
पाच नंबर.
पाच नंबर तासात. कुठल्या खांदी पळतो आपला बैल?
दोन्ही होणार.
बाहेरून का आतून? आतून.
हा तर
आतापर्यंत कुठं कुठं राहिला?
चार पाच मैदान राहिले आता.
कुठले हो?
इथं वरुडला ते राहिलं, दोन नंबर केला.
हा
परत आंबेरीत राहिलो तिथं, तर अंधारामुळे फायनल झाला.
हा हा
दोन तीन मैदानात राहिले.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मासोली गावकरांचा वस्ताद पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज भैया कोणासोबत नियोजन?
आज वारुंजीचे भगवान अप्पा वारुंजीकर त्यांचं लक्ष होत.
हा, लक्षासोबत पळाला.
हो,
आज कसंही नियोजन केलेलं?
मित्रच आहेत ते आमचे, त्यांचा मुलगा सारंग म्हणून.
हा
तर म्हणलं हाणूया आपली गाडी एक मैदान.
हा
झालं नियोजन काल रात्री, आज आलो परत.
झाला गटपास. चांगली गाडी पळाली आज. किती मैदान झाली हो त्याची?
मैदान बरीच झाली. महाराष्ट्र केसरी झाला की नाहीला.
किती
हो, गट का गट काढतो, ओपनला जाईल तिथं.
हम्म
बैल भेटत नाही, पैर होत नाही व्यवस्थित, त्यामुळे जरा दोन्ही खांदे आत.
कुठल्या खांदी पळतो? आतनं. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, पृथ्वी दादा खुटवड फुरसुंगी यांचा लक्ष्मणराव पण सेमीसाठी पात्र ठरलाय. भाई, आज कोणासोबत पळाला तो?
जुळेवाडीच्या राजाबरोबर.
जुळेवाडीच्या राजासोबत. आज कोणी नियोजन केलेलं आहे भैया?
हे दादांनीच केलं होतं.
दादानीच केलेलं. दादांच्याकडे लय दावणीला बैल असतात कायम, आहे का ना?
काय मग खिल्लारचे शाने
खिलाराचा त्यांचं म्हणजे नादच आहे लय. खिलार कंटिन्यू त्यांच्या दावणीला.
खिल्लारे आहे.
लक्ष्मणरावचे किती मैदान झाले आतापर्यंत?
झाले एक चौदा पंधरा मैदान झाले.
फायनल कुठलं कुठलं भैया घेतलं?
फायनल गर्णिकीत राहिला होता.
हा
कोरेगावमध्ये दोनदा राहिला होता. सिद्धेश्वर कुरुलेला राहिला होता आणि विरकरवाडीला पण राहिला होता.
हा हम्म
मान भारत केसरीला गट पास केला होता.
हा घरणिकीत सुंदर सोबत झालेला का?
टू व्हीलरचा मानकरी झाला. नाही, राजा गर्णिकीच्या राजा बरोबर बकासूरची गाडी सेमीला मारली.
घरणिकीच्या राजाभर. हा, तिथं झालेला राहिलेला.
हा,
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.